सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. या ताईंना जो अनुभव आला तो खरंच खूप सुंदर आहे. ताईंचे नाव स्मिता जाधव आहे. या ताई पुंदी, पलूस तालुका, जिल्हा सांगली येथील रहिवासी आहे. ताईंनी त्यांना आलेले जे swaminche anubhav आहे ते आपल्यासोबत शेअर केले आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटेसे अनुभव येथे सांगणार आहे. अनुभव म्हणता येईल, साक्षात्कार म्हणता येईल, चमत्कार म्हणता येईल. माझ्या जीवनातील स्वामींचे स्थान हे खरंच खूप मोठे आहे. जेव्हापासून स्वामी जीवनात आले तेव्हापासून जीवनाला एक वेगळी दिशा मिळाली आणि जगण्याला एक वेगळा अर्थही आला. स्वामींच्या सेवेने मन शांती तर मिळालीच, त्याचबरोबर स जी माही जी काही सेवा केली त्याचे फळ स्वामींनी आत्तापर्यंत खूप काही दिले. मला स्वामी काय काही एक माहीत नव्हतं. स्वामी कोण आहेत, काय आहेत, कसे असतात, कसे दिसतात, काहीच माहीत नव्हतं स्वामींविषयी. पण जेव्हा माझा मधला मुलगा न मुलगा माझ्या पोटात होता ना, त्यावेळेस मी घरामध्ये मंत्राचं मशीन लावलेलं होतं. त्यामध्ये महाराजांचा मंत्र होता, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मंत्र तो होता. आणि त्या मंत्राचं मला तो मंत्र खूप आवडायचा आणि सारखा मी तो मंत्र ऐकायची. मला त्यावेळेस खूप तो मंत्र आवडायचा. असंच काय झालं ना की एक दिवस माझी मैत्रीण आहे, तिचा मला कॉल आला की मी इकडे आली आहे, तू मला भेटायला ये म्हणून. पण मी म्हटलं नाही, करोना चालू आहे, मी नाही येणार. त्यावेळेस ती म्हटली की आमच्या घरी स्वामींचे अधिष्ठान आहे. त्यावेळेस मी लगेच हो म्हटले, मी येईल तुला भेटण्यासाठी. मग असेच करता करता एक दोन महिने तिथे गेले, पण मी माझं काही जाणं झालं नाही. मग माझं जाणं ठरलं तर तो वा हे होतं, तो दिवस होता रक्षाबंधनचा. मग मी जाण्यासाठी निघाले आणि आता म्हटलं की तिथे स्वामी आहे, स्वामींचं अधिष्ठान आहे, तर स्वामींसाठी काहीतरी आपण घेऊन जाऊया. म्हणून मी हार, नारळ, खडीसाखर आणि पेढ्या वगैरे आणि स्वामींसाठी एक राखीही मी घेऊन गेले. आणि मग तिथे गेले, स्वामींना ओवाळलं, राखी वगैरे सर्व काही बांधलं, सर्व व्यवस्थित गप्पा वगैरे झाल्या आणि मी जाण्यासाठी निघाले. तर तिने मला जे माझ्या जीवनामध्ये आवश्यक होतं ते सर्व काही दिलं. मला कल्पनाही नव्हती की ती मला काही देणार आहे. तिने मला साडीही घेतली आणि स्वामींचे वस्त्र, स्वामींचा फोटो, स्वामींची माळ, त स्वामीचरित्र सर्व काही तिने मला घेऊन दिलं. आणि स्वामींनीच तिला बुद्धी दिली की मी स्वामींना राखी बांधली. भावाच्या घरून बहीण रिकामी कधी जात नाही. स्वामींनी तिला दिलं आणि तिने मला साडी दिली. त्यावेळेस मला हा पहिला अनुभव स्वामींचा आला. त्यानंतर मी स्वामींना घरी घेऊन आले आणि सर्व काही सेवा माझ्या सुरू झाल्या. माझ्या ज्या मैत्रिणीने मला ही सेवा सांगितली तिने मला सांगितलं की तू स्वामीचरित्राचे पारायण कर, अकरा माळी जप कर, तारक मंत्र म्हण आणि तिनं अशा वेगवेगळ्या सेवा मला सांगितल्या. आणि मी जेव्हापासून स्वामींच्या सेवेत लागले तेव्हापासून मागे वळून बघितलं नाही. सेवा मी खूप मनापासून स्वामींची करू लागले आणि जशी जशी सेवा वाढत गेली तसे तसे अनुभव देखील येऊ लागले आणि जसे अनुभव यायचे ना तसे आणखी सेवा करू वाटायची. आणि असंच काय झालं ना एकदा की खूप मोठा पाऊस झाला आणि पूर आला. पूर आल्यामुळे पुराचं पाणी घरात शिरलं होतं आणि मी सर्व सामान हे बांधत होती आणि सामान बांधता बांधता मी स्वामींना प्रत्येक सामान ठेवण्याच्या वेळी म्हणायचे की स्वामी घरा आता घराचं काम लवकर होऊ द्या, काहीतरी लवकर करा असं म्हणत होती. आणि सर्व सामान पॅक वगैरे केलं आणि नंतर लगेच दोन महिन्यातच डिसेंबर महिन्यामध्येच लगेच आमच्या घराचं काम करायचं आम्ही ठरवलं. घराचं काम आता चालू करायचं. पण मनामध्ये एकच इच्छा होती की स्वामी आता घराचे काम तर करायचे, पण एक आहे की जी पहिली कुदळ पडणार आहे ती तुम्हीच पाडावी, तुमच्याच हातून ती कुदळ पडावी अशी माझी खूप इच्छा आहे. तुम्ही प्रत्यक्षात येऊन ती करावी आणि माझ्या घराचा पाया तुम्ही उभारावा अशी माझी इच्छा आहे. आणि मी मनामध्येच म्हणत होती. आणि आम्ही भूमिपूजन करायला बसलो आणि त्याच वेळेस एक अशी व्यक्ती, साठ वर्षाची व्यक्ती तिथे आली आणि त्यांच्याच हाताने भूमिपूजन झालं आणि त्यांनी पहिली कुदळ टाकली. आम्ही त्यांचा फोटो क्लिक केला. ज्यावेळेस ते तिथं होते, ज्यावेळेस जसे दिसत होत जसे दिसत होते त्यावेळेस आम्ही नंतर आम्ही फोटो बघितला तर ते वेगळे दिसत होते. ते खूप धिप्पाड आणि जसे स्वामी आहेत तसे दिसत होते. तुम्ही जर आत्ताही देखील तो जर फोटो बघितला तर तुम्हाला देखील स्वामींचे त्याच्यामध्ये दर्शन होईल. जसं स्वामींचं नाक आहे, जसे डोळे आहे तसेच त्यांचे डोळे आहे. प्रत्यक्षात स्वामी महाराज खरंच माझी पहिली कुदळ टाकण्यासाठी आले होते आणि स्वामी कृपेने माझं घराचं काम ही देखील झालं. कुठलाही लोन वगैरे काही न घेता फक्त आणि फक्त स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने माझं तीस लाखाचं घर हे उभं राहिलं. मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की माझं एवढं मोठं घर हे होऊ शकतं. फक्त हे स्वामीमुळं झालं. हा माझा दुसरा अनुभव. त्यानंतर काय झालं ना की आमचं याचं झेरॉक्सचं आणि फोटोग्राफीचं दुकान आहे. आम्ही गावातच आहे त्या, पण आमचं ते खूप चालतं, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण एकदा काय झालं ना की जे हार्ड डिस्क आहे त्यामध्ये सर्व डाटा असतो.
त्यामध्ये डाटा होता, सर्व काही होतं, पण अचानक ते सर्व काही बंद पडलं, ते ओपनच होत नव्हतं. मग आम्ही येथूनच जे तालुक्याचं ठिकाण आहे तिथे दाखवलं, तर ते म्हटले की नाही, हे ओपन होत नाही, तुम्हाला हे पुण्याला न्यावं लागेल. ज्यावेळेस मग आम्ही ते पुण्याला घेऊन, माझे मिस्टर पुण्याला घेऊन गेले, पण तिथे गेले आणि त्यांनी देखील चेक केलं, तर ते म्हटले की ही हार्ड डिस्क ओपन होऊ शकत नाही, यातील डाटा हा निघूच शकत नाही, त्याच्यात काहीच दिसत नाही. त्यावेळेस सर्व काही आमचं पोटपाणी त्याच्यावरच होतं. त्यावेळेस खूप टेन्शन आलं, मिस्टरही खूप टेन्शनमध्ये होते. त्यानंतर काय झालं ना की मी मग ते त्यांचा कॉल आला की तुम्ही येऊन घेऊन जा, तुमची हार्ड डिस्क ही नीट होणार नाही, तुम्ही येऊन ही पुन्हा घेऊन जा, असं त्यांचा कॉल आला. मग मिस्टर ते घेण्यासाठी निघाले. पहाटची वेळ होती आणि मी स्वामींची पूजा करत होते, देवपूजा माझी चालू होती. त्यावेळेस मिस्टर मला बोलले की तुझ्या स्वामींना सांग ना की आपला डाटा पुन्हा द्यायचा, बाकी आपल्याला काही काही नको, फक्त आपला डाटा मिळू द्या म्हणा, असं तुझ्या स्वामींना सांग. आणि मी खरंच स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्ही सर्व काही जाणता, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, प्लीज स्वामी तेवढा डाटा फक्त आम्हाला त्यातून काढून द्या, असं मी स्वामींना विनंती केली. आणि मिस्टर गेले. त्यानंतर मिस्टर हार्ड डिस्क वगैरे घेऊन आले. आता काय करावं हा खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. तसे दोन तीन दिवस असेच गेले. मग ते म्हटले की आपण पुन्हा एकदा गावा याच्या तालुक्याच्या ठिकाणी नेऊन बघूया. माझ्या तोंडातून सहज निघलं की तिकडं नेण्यापेक्षा आपण एकदा घरी चेक करूया, घरी बघूया. त्यावेळेस काय झालं ना की मग मी कम्प्युटर चालू केला, मिस्टरांनी कम्प्युटर चालू केला आणि कम्प्युटर चालू केल्यानंतर लगेच काय झालं ना की मी म्हण ते म्हटले की स्वामींचं नाव घेऊन आपण चालू करूया. मग स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं घाबरत घाबरत चालू केलं आणि त्या क्षणी ज्या वेळेस चालू केलं त्या क्षणी सर्व डाटा ह्यो आम्हाला दिसू लागला. मिस्टरांना इतका आनंद झाला, इतका आनंद. माझ्या मिस्टरांचा स्वामींवरती विश्वास नव्हता, ते कधीही सेवा करत नव्हते, पण जेव्हा हे झालं, हा डाटा ओपन झाला, त्यावेळेस मिस्टरांना खरंच आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांना आनंदही गगनात मावेना. ते लगेच, पाऊस खूप चालू होता, त्या पावसामध्ये तालुक्याच्या ठिकाणी गेले, तिथे नवीन हार्ड डिस्क आणली आणि जो जो डाटा होता तो सर्व काही त्यामध्ये हे केला, चालू करून दिला. आणि त्यानंतर हे खूप कम्प्युटर खूप गरम झालं म्हणून आम्ही बंद केलं. डाटा हा सर्व आम्ही काढून घेतला, बंद केलं आणि नंतर दुपारी पुन्हा चालू करून बघूया म्हणून चालू केलं, तर तेव्हा पुन्हा ती त्यामध्ये काहीच डाटा आम्हाला हा दिसत नव्हता. हा सर्वात मोठा चमत्कार आमच्यात झाला. स्वामींनी आमची रोजीरोटी वाचवली होती आणि स्वामींना केलेली विनंती स्वामींनी तेथे आम्हाला दाखवून दिली. आणि आम्ही जेव्हा पुन्हा पुण्याच्या यांना फोन केला की असं झालं. त्यावेळेस ते म्हटले की कस कसं झालं म्हणे हे, की शक्यच नव्हतं. मी खूप प्रयत्न केले, त्यातील डाटा हा काही दिसत नव्हता, ओपन होत नव्हतं, कसं व्यवस्थित झालं? त्यावेळेस सांगितलं की ही सर्व काही स्वामींची कृपा आहे. त्यावेळेस ते म्हटले हो, स्वामींच्या कृपेने होऊ शकतं, पण हे शक्य नव्हतं, खरंच अशक्य होतं, ते शक्य झालं. हा माझा अनुभव. त्यानंतर काय झालं ना की माझ्या मिस्टरांचे दोन्ही गुडघ्यांचे हे ऑपरेशन झालेले आहे. त्यांच्या दोन्हीही बॉल हे नवीन टाकलेले आहे आणि डॉक्टरांनी त्यांना फक्त खुर्चीवरतीच बसायला सांगितलं, जेवायला वगैरे काही काम न करायला सांगितलं. त्यामुळे सर्व जबाबदारी होती. पण स्वामींना मी एकच स्वामींना विनंती करायची सेवा करताना की स्वामी त्यांच्या पायामध्ये बळ द्या, त्यांच्या पायाला बळ द्या, अशीच माझी विनंती स्वामींना असायची. आणि खरंच स्वामींच्या कृपेने त्यांच्या पायामध्ये खूप बळ आहे. त्या त्या स्वामींच्या कृपेने ते खूप काम करतात. आम्हाला भीती वाटायची की हे एवढं काम करतात, एवढी दगदग करतात. आणि विशेष म्हणजे डॉक्टरांनी त्यांना मांडी घालायची सांगितली नाही, पण ते मांडी घालून स्वामींची एक माळ जप करतात, स्वामी त्यांच्याकडून करून घेतात. हे सर्वात विशेष आहे. मला खूप भीती वाटायची की हे मांडी पण घालतात, काम पण खूप करतात, जर काही प्रॉब्लेम झाला तर काय करायचं. मी त्यांना म्हणायची की तुम्ही चेकअपला एकदा जा, ऑपरेशन होऊन खूप दिवस झाले, आता एकदा चेकअपला जा. पण मिस्टर ऐकायचे नाही. ते म्हणायचे की आता मी चांगला काम करतोय आणि डॉक्टर काहीही घाबरून देतात, त्यांनी परत जर काही सांगितलं तर पुन्हा तेच चालू व्हायचं, नको मी नाही जात. ते मिस्टर जातच नव्हते. मी स्वामींना विनंती केली आणि माझ्या मनातही होतं की त्यांनी चेकअपला जावं, पुढे काही कॉम्प्लिकेशन नको व्हायला. पण त्यावेळेस वेळेस काय झालं ना की ज्या डॉक्टरांचं मध्ये आम्ही ऑपरेशन केलं त्या डॉक्टरांचाच आम्हाला कॉल आला की तुमचे ऑपरेशन कसं झालं आहे, सक्सेसफुल झालं का नाही हे बघण्यासाठी तुम्ही चेकअपला या, आम्ही तुम्हाला जाण्या येण्याचे सुद्धा पैसे देतो, असे ते म्हटले. आणि मग मिस्टरांना बळ खूप बळजबरी करून मी तेथे पाठवलं आणि पाठवल्यानंतर डॉक्टरांनी सर्व चेकअप वगैरे केलं. त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला की हे कसं शक्य आहे, तुमचं ऑपरेशन खरंच खूप सक्सेसफुल झालं असे डॉक्टर म्हणू लागले. आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे जे हाताखालचे आहे त्यांना सांगितलं की मी एवढं एवढं काम करतो, असं करतो. त्यावेळेस त्यांनाही धक्का बसला की खरंच तुमच्यावरती देवाची खूप मोठी कृपा आहे. हा असा हा माझा हे एक अनुभव होता. त्यानंतर माझा मोठा अनुभव म्हणजे काय झालं ना की माझे मिस्टर माल भरण्यासाठी गेलेले होते. तर आमच्या घराचं जे काम चालू होतं त्याचा शेवटचा माल भरायचा होता, त्यामुळे मिस्टर तो माल आणण्यासाठी गेले होते. आणि काय झालं, त्यांनी माल वगैरे घेतला, मला कॉल आला की माल वगैरे घेतला, शेवटचं होतं, त्यामुळे पैसे वगैरे कमी झाले आहे, स्वस्तात बसला आहे, असे मिस्टर म्हणले. आता मी निघतो. आणि मिस्टर निघाले. त्यावेळेस काय झालं की माझे जे चुलत सासरे आहेत त्यां ते मला बोलले की हे कुठे आहे, तुला कॉल आलं का? त्यावेळेस मी म्हटलं हो येत आहे, सामान वगैरे घेऊन येऊ राहिले आहे. त्यावेळेस ते म्हटले की त्यांचं तुला कॉल आलं नाही का? ते जेव्हा असे बोलत होते त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातली गोम मी हेरली होती. मला कळून चुकलं की काहीतरी झालं आहे.
त्यावेळेस मला खूप मनात धकधक आणि भीती वाटत होती आणि मी मिस्टरांना लगेच कॉल केला, पण मिस्टर माझे कॉल रिसीव्ह करत नव्हते. मी दोन तीन वेळेस खूप कॉल केले पण कॉलच उचलत नव्हते. त्यावेळेस खरंच खूप भीती वाटली होती आणि मी लगेच स्वामींपुढे गेले आणि स्वामींना सारखा धावा करून म्हणत होती, स्वामी ते जे जिथे कुठे असतील त्यांच्या मदतीसाठी तुम्ही जा, त्यांच्या मदतीसाठी जा, त्यांना सुखरूप ठेवा. एवढी मी स्वामींना खूप कळकळून विनंती करत होते, स्वामी आत्ताच्या आत्ता ते ते जिथे असतील तिथे तुम्ही जा. आणि थोड्याच वेळाने दहा मिनिटांनी मला मिस्टरांचा कॉल आला की म्हणे की अगं हॅलो, माझा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. तेव्हा ज्यावेळेस बोलले त्यावेळेस खरंच मलाही खूप मोठा धक्का बसला. पण मिस्टर जेव्हा घरी आले तेव्हा ते सांगू लागले की सर्व लोक म्हणत होते की म्हणजे माझे मिस्टर हे उडून पडले आणि गाडी जी गाडी होती तिचा पूर्ण चुरा झाला होता. ते गाडीकडे बघून सर्वजण म्हणायचे गाडीची अशी परिस्थिती आहे तर यातील माणूस काय झाला असेल, जागेवरतीच गेला असेल, असेच सर्वजण बोलत होते. त्याच वेळेस मला पण खूप असं वाटत होतं, अंगावरतीही शहारे येत होते. आणि त्यावेळेस ते मिस्टर बोलले की मला बघ ना, स्वामींनी काहीच होऊ दिलं नाही. मला फक्त एवढं आठवतं, मी माझं जिथे ॲक्सिडेंट झाला तिथं फक्त मला असं कोणीतरी अलगद उचललं आणि रोडच्या कडेला टाकलं, मला एवढंच आठवतं. आणि खरंच माझ्या मिस्टरांच्या फक्त माझे हे घोटा आहे तिथे थोडीशी जखम झाली, बाकी कुठंच काही लागलं नाही, मुकामार पण नाही आणि कुठंच नाही, फक्त तिथेच जखम झाली. स्वामींनी फक्त ते दाखवून दिलं की तुझं असं झालं त्यासाठी थोडीशी जखम झाली, बाकी काहीच नाही. अलगदपणे स्वामींनी उचलून त्यांना रोडच्या कडेला टाकलं. खूप मोठी प्रचिती आली. त्यानंतर एक दिवस असेच झाले की आमच्या पाहुण्यातील व्यक्ती हे डेड झाले, त्यामुळे त्यांच्या अंत्यविधीसाठी आम्हाला जायचं होतं. मग मी आणि माझे मिस्टर हे गाडीवरती निघालो आणि माझे जे पाहुणे होते ते आमच्यासोबत होते आणि अंत्यविधीला खूप वेळ लागला, त्यामुळे आम्हाला घरी येण्यासाठी हा उशीर झाला. आणि आमच्यासोबत जे पाहुणे होते त्यांची मोठी गाडी होती, ते आम्हाला निम्म्या रस्त्यापर्यंत सोबत होते. त्यानंतर आम्ही दोघेच गाडीवरती होतो. आम्हाला रात्रीचे अकरा वाजले होते. रा रात्रीचे अकरा वाजले, गा रस्त्याला कोणीच नव्हतं, मागे अंधार दिसत होता आणि फक्त किडे हे ओरडत होते. खूप भीती वाटत होती आणि मी स्वामींचा धावा करत होती की स्वामी तुम्ही आमच्यासोबत या, आमच्या रक्षणासाठी तुम्ही या, आमच्यासोबत तुम्ही या, असं मी स्वामींना सारखं विनंती करत होते. आणि स्वामींचा नामजप हा माझ्या मुखात चालू होता. असं खूप भीती वाटत होती की खूप खूप म्हणजे खूप. त्यानंतर काय झालं ना, आमची गाडी थोडी पुढं गेली. पुढं गेल्यानंतर मला पुढे एक गाडी दिसली. ती गाडी फोर व्हीलर होती आणि त्या गाडीचे लाईट हे चालू होते. आणि जशी आमची गाडी त्या गाडीच्या जवळ येत होती तशी तशी मनामध्ये खूप प्रचंड भीतीही वाटू लागली होती.
गाडीजवळ आल्यानंतर त्या गाडीचा दरवाजा हा ओपन होता आणि तिथे एक अशी उंच व्यक्ती त्याचे उभी होती आणि ती व्यक्ती अशी हसत होती. असं क एक जे स्वामी कसे कमरेवरती हात देऊन उभा राहतात तशी ती व्यक्ती उभी होती आणि हसत होती. त्यावेळेस मनामध्ये खूप भीती वाटली आणि आमची गाडी त्या गाडीच्या पुढे गेली. ज्यावेळेस गाडीच्या पुढे गेली त्यानंतर खूप लांब गेल्यावरही मला ती गाडी दिसत नव्हती, मागून कोणी दिसत नव्हतं. पण थोडे अंतर पुढे गेल्यानंतर ती गाडीचा लाईट मला दिसू लागला आणि आमच्या मागे मागे ती गाडी चालत होती. आम्ही जसे पुढे चालत होती तशीच ती गाडी आमच्या मागोमाग चालत होती. जर रस्ता हा सुनसाट होता, कोणीही नव्हतं आणि मोठी गाडीचा वेग हा किती असतो तुम्ही तुम्हाला देखील माहीत आहे. ते ओव्हरटेक करून आमच्या पुढेही जाऊ शकत होते आणि जर गावातील कोणी असतं तर ते आम्हाला नक्की विचारलं असतं की कुठे गेले होते, काय झालं होतं, मग आपल्यासोबत बोललंच असतं. कारण ती अनो अनोळखी व्यक्ती होती, त्यामुळे ती आमच्यासोबत बोलली नाही आणि आमच्या मागोमाग ती कंटिन्यू चालत होती. महाराजांचा धावा चालूच होता आणि आमचं गाव हे जवळ आलं, एकच किलोमीटर राहिलं असेल. आम्ही गावाच्या वेशीपर्यंत पोचलो. गावामध्ये प्रवेश करणार त्याच क्षणी ती गाडी आमच्या पुढे इतकी वेगाने जोरात निघून गेली. त्यावेळेस कळालं की नाही, हे दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्षात स्वामी महाराज आमच्या संरक्षा संरक्षणासाठी आमच्या मागोमाग येत होते आणि स्वामींनी आमचे संरक्षण केले आणि आमच्यासोबत स्वामी आले. हे ही हा एक मला आलेला खूप मोठा अनुभव होता. खरंच मी जेवढी सेवा करते त्याच्या दान दुपटीने स्वामींनी मला आत्तापर्यंत दिलं आहे. स्वामींची केलेली सेवा कधीही माझ्याकडून तरी व्यर्थही गेली नाही. स्वामींची जेवढी सेवा केली त्याची मेवा मला स्वामींनी दिला आहे. असे माझ्या जीवनात असंख्य swaminche anubhav होते, ते मी आज सर्व काही शेअर केले. आता हेच माझे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना दिले, किती छान प्रचिती स्वामींची आहे. खरंच स्वामी ताईंचे अनुभव ऐकल्यानंतर मन हेलावून गेले आणि स्वामींची आणखी सेवाही करू वाटत आहे. स्वामी कृपेने खरंच सर्वजण खूप आनंदित व्हावं आणि सर्वजण स्वामी सेवेकरी बनावं एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.